शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी पायल. एकीकडे पेरण्यांची लगबग संपली, पिकं जोमानं वाढत आहेत, पण दुसरीकडे सरकारच्याच एका महत्वाकांक्षी योजनेनं शेतकऱ्यांच्या नाकात दम आणलाय. विषय आहे ई पीक पाहणीचा. होय, खरीप हंगामासाठीची ई पीक पाहणी सुरू झाली आहे, पण ती करणं शेतकऱ्यांसाठी एक मोठी डोकेदुखी ठरत आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण पाहूयात या सविस्तर बातमीमधून. राज्य शासनानं माझी शेती माझा सातबारा मीच नोंदवणार माझा पीक पेरा या घोषवाक्यासह खरीप हंगामासाठीची ई पीक पाहणी एक ऑगस्टपासून सुरू केली आहे. शेतकऱ्यांना चौदा सप्टेंबरपर्यंत आपापल्या पिकांची नोंदणी या प्रणालीद्वारे पूर्ण करायची आहे. मात्र ही घोषणा आणि प्रत्यक्षात अंमलबजावणी यात मोठं अंतर दिसून येत आहे. शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करण्यासाठी आणलेल्या नवीन मोबाईल ॲपमध्ये व्हर्जन चार नोंदणी आणि लॉगिन करतानाचे मोठे अडथळे येत आहेत. अनेक शेतकऱ्यांनी तक्रार केली आहे की मोबाईल क्रमांक टाकून नोंदणी करायला गेल्यानंतर त्यांना ओ टी पी म्हणजेच संकेत अंकच मिळत नाहीत. ओ टी पी शिवाय पुढे लॉगिनच होत नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेत. विशेषतः परभणी आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये ही समस्या अत्यंत गंभीर बनली आहे. आमच्या प्रतिनिधींनी शेतकऱ्यांशी संवाद साधला असता एका शेतकऱ्यांना सांगितलं की मी हळद, सोयाबीन आणि तुरीची पेरणी केली आहे. गेल्या आठवड्याभरापासून मोबाईल ॲपद्वारे ई पीक पाहणी करण्याचा प्रयत्न करतोय, पण ॲप उघडल्यानंतर फक्त एक गोल फिरत राहतं, सर्व्हर कनेक्ट होत नाही असा मेसेज येतोय असं त्यांनी सांगितलंय. आमच्या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांची हीच अवस्था आहे. या तांत्रिक गोंधळामुळे परभणी आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये ई पीक पेरा नोंदणीची प्रक्रिया अक्षरशः ठप्प झाली आहे. आणि आश्चर्याची बाब म्हणजे आतापर्यंत किती शेतकऱ्यांनी नोंदणी झाली याची अधिकृत आकडेवारी सुद्धा महसूल विभागाकडे उपलब्ध नाही. शेतकरी मित्रांनो, ही गोष्ट अत्यंत गंभीर आहे, कारण ई पीक पाहणीची नोंद तुमच्या सातबाऱ्यावर न झाल्यास तुम्हाला पीक विमा, पीक कर्ज आणि नैसर्गिक आपत्तीच्या वेळी मिळणारी शासकीय मदत मिळण्यात मोठ्या अडचणी येऊ शकतात. यामुळे प्रशासनानं या तांत्रिक समस्येवर तातडीनं तोडगा काढण्याची गरज आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना विहित मुदतीत आपली पीक पाहणी पूर्ण करता येईल. तुम्हालाही ई पीक पाहणी करताना असाच अनुभव येतोय का? तुमच्या जिल्ह्यात काय परिस्थिती आहे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आम्ही या विषयाचा पाठपुरावा करून तुमचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवू शकू. आणि हो, ई पीक पाहणीचं ॲप दुरुस्त होताच आम्ही तुम्हाला लवकरात लवकर कळवू, जेणेकरून तुम्हाला पीक पाहणी वेळेत पूर्ण करता येतील. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. मी पायल आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.